महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून शिवसेना उठाबा गटाचे बदलापूर शहर अध्यक्ष किशोर पाटील यांच्या वतीने बदलापूर येथे लाडू वाटप आणि येथील प्रगती अंध विद्यालयाच्या मुलांना भिवंडी लोकसभेचे खासदार बाळ्यामामा उर्फ सुरेश म्हात्रे यांच्या हस्ते शनिवार दिनांक 27 जुलै 2024 रोजी खाऊचे वाटप करण्यात आले. मुलं ही देवाघरची फुलं असतात आणि या फुलांचा सांभाळ करणारे हे देखील एक देवमाणसेच आहेत. एका मुलाचा सांभाळ करणे म्हणजे हजार मुलांचा सांभाळ करण्यासारखे होते आणि आपण एवढ्या मुलांचा सांभाळ करता असे कौतुकोद्गार खासदारांनी यावेळी काढले. ते पुढे म्हणाले की आज मी दौऱ्यावर होतो, त्यामुळे मला थकवा आला होता, मात्र आज या मुलांच्या अंगी असलेला कला आणि स्वागतगीत ऐकून माझा थकवा देखील निघून गेलेला आहे, अशा भावना खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांनी यावेळी व्यक्त केल्या. यावेळी उठाबा गटाचे बदलापूर शहर अध्यक्ष किशोर पाटील आणि पदाधिकारी, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे बदलापूर शहर अध्यक्ष शैलेश वडनरे आणि पदाधिकारी, प्रगती अंध विद्यालयाच्या सचिव आस्था मांजरेकर, खजिनदार स्नेहल मांजरेकर, मुख्याध्यापक गणेश तायडे, विद्यार्थी व इतर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा, इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा.
आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्वप्रथम यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आज इथे खाऊ वाटपाचा कार्यक्रम किशोर पाटील यांनी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमानिमित्त सर्वप्रथम आपण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब त्यांच्या वाढदिवसानिमित्त लाख लाख शुभेच्छा देऊया आणि खास करून धन्यवाद देऊया. त्यांनी हा कार्यक्रम या शाळेत आयोजित केलेला आहे. खरं म्हटलं तर या मुलांकडे पाहिल्यानंतर आपण नेहमीच म्हणतो की मुलं ही देवाघरची फुलं असतात आणि या फुलांना सांभाळणं हे देखील एक देव माणसाचंच काम असतं आणि ते काम आपण सर्व इथले शिक्षक वर्ग आणि मुख्याध्यापक असेल सगळे लोक हा काम एकदम उत्कृष्टपणे पार पाडत आहात. खरोखरच गुरुजन वर्गाचे जेवढे आभार मानावे, त्यांचे अभिनंदन करावे तेवढे थोडे आहेत. कारण आपल्यालाही सगळ्यांना कल्पना आहे, हे एक एक मूल सांभाळणं.
आणि त्यांचं योग्य ते पालनपोषण करणं. एक मुलाचा सांभाळ करणे म्हणजे हजार मुलांचा सांभाळ करण्यासारखं होतं आणि आपण एवढ्या मुलांचा सांभाळ करता. खरोखरच मी परमेश्वराला सांगेन की आपल्या सर्व सर्व टीमला निरोगी आणि उदंड आयुष्य लाभू दे, कारण अशा प्रकारचं सत्कर्म, चांगले काम आपण करत आहात. आणि म्हणूनच या कार्यक्रमाच्या माध्यमातून मुलांना देखील सांगेल, तुम्ही देखील ज्या प्रकारे गुरुजन वगैरे तुम्हाला सांभाळतात, भविष्यात लक्षात ठेवायचं, कारण तुम्ही जरी दिव्यांग असले तरी तुमचा देखील या देशाच्या विकासाच्या याच्यात तुमचा वाटा असणार आहे. या देशाचे तुम्ही देखील भविष्य आहात. आणि मी या मुलांचं आता हे सगळं पेटी वाजवताना, ढोलकी वाजवताना हे सगळं बघितलं. त्या दोन मुलींनी, आमच्या छोट्या छोट्या मुलांनी गायन केलं, स्वागत केलं. खरोखरच खूप खूप म्हणजे मला तर खूप आनंद वाटला की खरोखरच मी या दिवसभरात माझा जो दौरा होता तो सगळा पाणी दौरा होता, परंतु इथं आल्यानंतर मी देखील थोडा थकलो होतो, परंतु माझा देखील थकवा निघून गेला आणि खूप मनात आनंद वाटला. आणि म्हणूनच या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी किशोर पाटील आणि सगळ्या गुरुजन वर्गाचे मनापासून आभार मानतो, धन्यवाद देतो की आपल्या सर्वांच्यामुळं मला या कार्यक्रमाला येण्याचा योग आला आणि खरोखरच मनोमनी आनंद झाला. धन्यवाद.
अशाच प्रकारच्या नवनवीन घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आजच भारताचा बुलंद आवाज आपला भारत या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. रवींद्र थोरात, Aapla Bharat News, बदलापूर.